जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सर्वप्रथम आपण काल ज्या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतलं त्याच्या पुढील श्लोकाचं तात्पर्य आजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर चला तर चला आता सर्वप्रथम आपण भगवद्गीतेतील तात्पर्य जाणून घेऊयात. तर आज आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूयात. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवद्गीतेसंबंधित, श्रीकृष्णांसंबंधित, भगवान श्रीरामांसंबंधित, तर ते तुम्ही मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. ज्याचे मन परमसत्याच्या वैयक्तिक निर्विशेष रूपामध्ये आसक्त झाले आहे त्यांना प्रग त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष् दुष्कर असते. तर आता आपण याचा अर्थ जाणून घेतला, तर चला आता आपण याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. जे योगीजन परम सत्याच्या अचिंत्य अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात त्यांना ज्ञानयोगी म्हटले जाते. आणि जे योगी पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेले असतात त्यांना भक्तियोगी असे म्हटले जाते. आता या ठिकाणी ज्ञानयोगी आणि भक्तियोगी यांतील भेद निश्चितपणे स्पष्ट करण्यात आला आहे. ज्ञानयोगाचा मार्ग हा शेवटी भगवंताकडे जाणारा असला तरी तो अतिशय कष्टप्रद आहे. तर भक्तियोगाच्या मार्गात प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न व्हावे लागतं असल्याने देहधारी जीवांसाठी हा मार्ग अत्यंत सहज, सुलभ आणि स्वाभाविक आहे. अनादी काळापासून जीव देहबद्ध झाला आहे. आपण शरीर नाही हे हे केवळ सिद्धांत रूपाने जाणले जाणणे जीवासाठी कठीण आहे. यास्तव भक्तियोगी साधक श्रीकृष्णांच्या आचार्य विग्रहाला आराध्य म्हणून स्वीकारतो, कारण मनामध्ये शरीर शारीरिक संकल्पना असतेच आणि या संकल्पनेचा अशा रीतीने उपयोग करता येतो.
अर्थात मंदिरातील भगवंतांच्याच भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना म्हणजे पुतळ्याचे पूजन नव्हे. वैदिक प्रमा प्रमाणानुसार पूजन हे सगुण अथवा निर्गुण असू शकते. मंदिरातील आचार्य विग्रहाचे पूजन देखील सगुण होय, कारण भगवंत भ भगवंत भौतिक तत्वांद्वारे प्रकट झालेले असतात. परंतु पाषाण, काष्ठ किंवा रंगाद्वारे भगवंतांचे आचार्य आचार्य विग्रहण प्रकट झाले असले तरी ते आचार्य विग्रहण मुळीच प्राकृत नसतात. हे भगवंतांचे परिपूर्ण तत्व आहे. या ठिकाणी एखादे स्थूल उदाहरण देता येईल. आपल्याला आपल्याला मार्गावर काही टपाल टोप्या दिसतात. आपण जर त्यात पत्रे टाकली, सॉरी, ते टपाल टोप्या नाही तर टपाल पेट्या आहे, माझ्याकडनं थोडंसं चुकलं, तेवढं तुम्ही समजून घ्या. आपण त्या त्यात पत्रे टाकली तर ती सहज साहजिकच विना अडचण आपल्या इष्टस्थळी जाऊन पोहोचतात. तथापि टपाल खात्याने अधिकृत न केलेली कोणतीही पेटी अथवा खोटी पेटी असल्याला खोटी पेटी आपल्याला आढळली तर त्या पेटीद्वारे उपर्युक्त कोणतीही पेटी उपर्युक्त कार्य होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे भगवंत ज्या विग्रह विग्रह रूपामध्ये अधिकृतरित्या प्रकट होतात त्या विग्रहालाच आर्चा विग्रह असे म्हटले जाते. हे आर्चा विग्रह म्हणजे भगवंतांचा अवतारच असतो. परमेश्वर या आर्चा विग्रहाद्वारे सेवेचा स्वीकार करतात. भगवंत सर सर्व शक्तिमान आहेत, म्हणून आर्चा विग्रही रूपी अवताराद्वारे ते भक्तांची सेवा स्वीकारू शकतात, जेणेकरून बद्ध जीवाला सहजपणे सेवा करता यावी. म्हणून भक्ताला तत्काळ आणि प्रत्यक्षपणे भगवंताकडे जाणे मुळीच कष्टप्रद नसते. परंतु जे आध्यात्मिक अनुभूतीकरिता निर्विशेषवादाचा मार्ग स्वीकारतात त्यांच्यासाठी तो मार्ग कठीण असतो.
त्यांना उपनिषदांसारख्या वेदशास्त्रांद्वारे परमसत्याचे अव्यक्त रूप जाणून घ्यावे लागते. शास्त्राचा गर्भितार्थ जाणावा लागतो. त्यासाठी संस्कृत भाषा शिकावी लागते. इंद्रियांना अगम्य असणारे भाव जाणावे लागतात आणि या सर्व पद्धतीचा अनुभव घ्यावा लागतो. तर बघा, आज आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं आहे. याचं पुढील तात्पर्य हे बघा, एवढे सध्या आपण एवढे जाणून घेतले इतकं. तर याचं पुढील तात्पर्य आपण माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. बाकी सगळं आता झाले. आणि आज मला व्हिडिओ बनवायला आणि व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते. आणि ते बघा, मस्तपैकी देवपूजा वगैरे करून झालेली आहे, सगळं झाले घरचं असं. तर बघा मित्रांनो, आज कसला आभाळ आलाय आणि विजा पण कडकडतायत बघा. आणि सध्याचा बाहेरचा व्ह्यू इतका सुंदर आहे की बस असं वाटतं बघतच राहावं. खूप छान दिसतंय सगळं. बघू शकता तुम्ही कसलं सुंदर वाटतंय सध्या बाहेर. आणि ऊन पण आहे बघा सध्या, आणि उन्हातच असं आभाळ आलेलं आहे, त्यामुळे बाहेरचा निसर्ग इतका सुंदर दिसतोय ना. हे बघा कसलं काळं कुट्ट आभाळ आले. सध्या बाहेर खूपच सुंदर वाटतंय. आणि विजांचा पण कडकडाट सुरू आहे. आणि सध्या मी आमच्या शेतात आहे बघा. हे शेत मोकळे आता सध्या. इथे ज्वारी होती पेरलेली, ज्वारी काढून घेतली आहे. आणि तुम्हाला हे वातावरण कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि गरजाई पण लागले बघा, म्हणजे विजा पण कडकडतात त्यामुळे गरज जाते पण. हे बघा किती सुंदर दिसतंय प्रत्यक्षात, तर हे अजूनच सुंदर दिसतंय जास्त. मोबाईलमध्ये असेल कॅमेरा क्वालिटीमुळे जास्त स्पष्ट दिसत नसेल, पण इथे मी स्वतः इतका सुंदर असा व्ह्यू पाहतेय तर खरंच खूप छान वाटतंय.
ऊन पण आहे, मस्त आबाळ पण आले, हवा पण सुटली आहे. आणि आता बघा कसली वीज कडकली आहे. आणि हे असं दिसतंय सगळं सुंदर एकदम. आणि विजांचा कडकडाट तर सुरूच आहे बघा. आता थोड्या वेळाने पाऊस पण येईल. आताच काय पाऊस सुरू नाही आहे, पण एवढा आभाळ आले की एक पंधरा ते वीस मिनिटात पाऊस येऊ शकतो असं मला वाटते. आणि खरंच सध्या बाहेर खूप छान वाटतंय. तर बघा आता सध्या मी बाहेरच आहे आणि सध्याचा तुम्हाला व्ह्यू पूर्ण दिसावा म्हणून मी माझ्याकडे कॅमेरा केला आहे. आणि ऊन पण आहे बघा, आणि उन्हातच असं आभाळ आलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटते बाहेर. हे बघा. तर आज मला व्हिडिओ अपलोड करायला लेट झालं, याचं कारण म्हणजे आईची तब्येत जराशी बिघडली होती, तिला घेऊन आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो आणि मला माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचं होतं माझ्या फ्रेंडकडे. काही दिवसांपूर्वी तिच्या आईची डेथ झाली आणि त्याआधी काय आम्हाला तिकडे जायला जमलं नाही. आज एक पूर्ण महिना कंप्लीट झाला त्यांना जाऊन, आज मासिक आहे आणि त्यामुळे आम्ही तिला भेटायलाही गेलो होतो, त्यामुळे थोडासा लेट झाला. जाऊ दे, एवढं तर समजून घ्या. आणि त्यामुळे आज मला काही जास्त वेगळा व्हिडिओ बनवता आला नाही. मी फक्त भगवद्गीतेतलं तात्पर्य वगैरे तुम्हाला सांगितलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जसं की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की तुमचे जर काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.